की धनंजय मुंडे आणि कराड यांची संयुक्त मालमत्ता ही ईडी हस्तगत करणार का? शंकर रसाळ यांचा हा प्रश्न आहे. असे सुद्धा काही प्रश्न आहेत मुळात की ज्याच्यामध्ये सामान्यतः हा प्रश्न पडू शकतो की काय होऊ शकतं ईडीची उद्या, कारण की आता काही प्रेक्षक जसं तुम्ही एकाचा उल्लेख केलात की ते कुठेतरी इंडिकेशन्स देत आहेत, संकेत देत आहेत की याच्यामध्ये सुद्धा कदाचित ईडी लागू शकते. ईडी जर लागली तर हा गंभीर स्वरूपाचा मुद्दा याच्यामध्ये जो suresh dhas यांनी केलेला आरोप आहे तो लक्षात घ्यायला हवा, कारण suresh dhas यांनी थेट नाव घेतलेलं आहे याच्यामध्ये. या संपूर्ण प्रकरणामध्ये आतापर्यंत धनंजय मुंडे यांचं हेच म्हणणं आहे की मी थेट कुठेही इन्व्हॉल्ड नाही, माझा कुठेही संबंध नाही, फक्त walmik karad ही व्यक्ती मात्र त्यांच्या जवळची आहे. हा एक त्याच्यातला एकच धागा होता, पण त्याच्यामुळे ते काही दोषी ठरत नाहीत. एखादी व्यक्ती जवळची आहे आणि तिने काहीतरी गुन्हा केला किंवा तसे आरोप झाले असतील तर म्हणून हा पहिला जो व्यक्ती आहे त्याला दोषी धरायला हरकत नाही. पण याच्यामध्ये एंट्री झाली ती खऱ्या अर्थाने ती म्हणजे की suresh dhas यांनी केलेल्या आरोपांमुळे. आणि पुन्हा एकदा अधोरेखित करायला हवं की हे आरोप आहेत, याच्यावर अजूनही धनंजय मुंडे यांचं स्वतःचं व्हर्जन समोर आलेलं नाही, पण हे आरोप आहेत. हे आरोपांनुसार धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर ही डील झालेली होती किंवा डील म्हणण्यापेक्षा याबद्दलची बोलणी झालेली होती. अवादा कंपनीला सांगण्यात आलेलं होतं की अमुक अमुक रक्कम जी आहे ती आम्हाला द्यायची आहे. बरं, त्याच्यामध्ये 50 लाखांचा व्यवहार झालेल्याचा संशय सुद्धा व्यक्त करण्यात आलेला होता. त्यामुळे सगळे गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. परत ते घर हे बहुतेक मी चुकत नसेल तर त्यांचं स्वतःचं घर नसून शासकीय बंगल्याचा उल्लेख आहे, कारण खास करून त्याच्यामध्ये जो धसांनी केलेला आरोप आहे तर तोही इथे महत्वाचा ठरतो. त्यामुळे तेव्हा सुद्धा कुठलाही आरोप हा सिद्ध झालेला नव्हता, पण त्याच्या आधीच जर तुम्ही पाहिलं तर ईडीकडनं सर्च ऑपरेशन्स जे आहेत ते सुद्धा सुरू झालेले होते. फक्त गुन्हा करून ईडी थांबलेली नव्हती, तर लगेचच 11 मेला गुन्हा दाखल झाल्यानंतर 25 मेला ईडीकडनं 6 ठिकाणी ईडीच्या 6 residential and company premises of Deshmukh, म्हणजे डायरेक्ट अनिल देशमुख ज्यांच्यावर खंडणी वसूल करण्याचे आरोप झालेले होते त्यांचे 6 ठिकाणी जी निवासस्थानं आहेत, रेसिडेन्शियल गोष्टी आहेत त्या ठिकाणी आणि तसंच त्यांच्या कंपन्या या सगळ्या ठिकाणी धाडी ईडीने टाकलेल्या होत्या. आणि हे सर्च ऑपरेशन जे आहे ते अधूनमधून सुरू झालेलं होतं. 25 जूनला अनिल देशमुख यांना पहिला समन जो आहे तो ईडीने बजावलेला होता, म्हणजे चौकशीसाठी हजर व्हा हा आदेश त्याच्यामध्ये एक प्रकारे त्याला काय म्हणतो समनच, म्हणजे समन जो आहे तो देण्यात आलेला होता.
हो, समन केलं.
आणि हे केवळ एक समन नव्हतं तर अनिल देशमुख हे सुद्धा कुठेतरी गायब झालेले आहेत, फरार झालेले आहेत, त्यांच्या विरोधात लुकआउट नोटीस सुद्धा निघालेल्या होत्या. मधल्या काळामध्ये 3 ते 4 वेळेला त्यांना समन्स बजावण्यात आलेले होते आणि ते थेट उजाडले ते नोव्हेंबर महिन्यामध्ये आणि त्याच्यानंतर त्यांची थेट ईडीकडनं अटकच झालेली होती. आपण त्यावेळेला पाहिलं होतं की ते ईडीच्या ऑफिस समोर गेले आणि त्यांची थेट अटक झाली. त्यामुळे ही जी कारवाईची तत्परता आहे ती आपल्याला लगेचच पाहायला मिळालेली होती की सीबीआयने गुन्हा दाखल केल्याच्या पहिल्या 20 दिवसांमध्ये ईडीकडनं गुन्हा दाखल, तातडीनं सगळे सर्च ऑपरेशन्स दाखल, तातडीनं समन्स बजावणं दाखल आणि ईडी समोर येताच अनिल देशमुखांची झालेली अटक हे आपल्याला विदिन 6 मंथ्सच्या स्पॅनमध्ये पाहायला मिळालेलं होतं. आता जसं आपले प्रेक्षक काही संकेत देत आहेत, उद्या जाऊन जर याच्यामध्ये ईडीची एंट्री झाली तर हे सगळं प्रकरण ज्याच्यामध्ये आता थेट धनंजय मुंडे इन्व्हॉल्व्ह नसले तरी सुद्धा suresh dhas यांचा आरोप लक्षात घेता हे प्रकरणाचे धागेदोरे हे धनंजय मुंडे यांच्यापर्यंत पण जाऊ शकतात का, तपासासाठी, पाहण्यासाठी, काही गोष्टींसाठी की खरोखर अशा पद्धतीच्या बोलणी झालेल्या आहेत की नाही, असं म्हणत सुद्धा मुंडेंची त्याच्यामध्ये चौकशी होऊ शकते का?
नाही, कसं आहे ना, याच्यामध्ये suresh dhas आरोप लावतायत, तर सुरेश धसांकडे जर ही स्पेसिफिक माहिती असेल तर माझा प्रश्न असा आहे की FIR register झालेला आहे, बरोबर आहे? FIR register झाला आहे, त्याच्यामध्ये walmik karad, नंतर sudarshan ghule आणि vishnu chate यांनाही अरेस्ट करण्यात आलेली आहे. हे दोघंही जण त्याच्यामध्ये त्या खंडणीच्या FIR मध्ये त्यांचंही नाव आहे, त्याच्यामध्ये तिघा जणांचं नाव आहे, बरोबर आहे? तर त्यांना ऑलरेडी अटक करण्यात आलेली आहे. मग suresh dhas या प्रकरणामध्ये सरळ जाऊन CIDला ही माहिती का नाही देत की माझ्याकडे ही माहिती आहे, हे असं असं झालेलं होतं म्हणून? ते बाहेर आरोप करतायत. किंवा CID या संदर्भामध्ये मुंबई तकची क्लिप आपण त्यांच्याकडे पाठवून देऊ पाहिजे, कारण इथे चावडीवरती त्यांनी आरोप केलेला होता. का नाही CID त्यांना त्याच्यामध्ये बोलवून घेते की अरे आम्ही असं असं बघितलं मुंबई तकच्या याच्यावरती आणि अनेक प्रेक्षकांना सुद्धा त्याच्याबद्दल माहिती आहे, का नाही त्याच्याबद्दल त्यांना बोलवून चौकशीसाठी बोलवत आहे? एक लक्षात घे, जयश्री पाटील यांनी जी कंप्लेंट मलबार हिल पोलीस स्टेशनला फाईल केलेली होती त्या कंप्लेंटवरती कुठल्याही पद्धतीने कारवाई केली नाही. हायकोर्टाचं काय म्हणणं होतं त्याच्यामध्ये? हायकोर्टाचं असं म्हणणं होतं की ठीक आहे, तुम्ही त्याची दखलच घेणार नाही असं कसं पोलीस करू शकतात? तुम्हाला जर ती त्याच्याबद्दल तुम्ही काय चौकशी केली आहे ते दाखवा आम्हाला. त्यांनी का CBIकडे त्यांनी प्रिलिमिनरी इन्क्वायरीसाठी पाठवलं प्रकरण? तर जे मुख्य न्यायाधीश होते ते आता सुप्रीम कोर्टाचे जज झालेले आहेत, त्यांनी त्याच्यामध्ये असं म्हटलं की तुम्ही याच्यामध्ये काय चौकशी केली आत्तापर्यंत पाठवा, कोणाकोणाला तुम्ही चौकशीसाठी बोलवलं, काय काय त्याच्याबद्दल स्टेटमेंट्स घेतली आहे दाखवा. तशा पद्धतीची कुठलीही चौकशी मुंबई पोलिसांनी जयश्री पाटलांच्या कंप्लेंटनंतर केलेलीच नव्हती. म्हणून हायकोर्ट म्हणाले की तुम्हाला ज्याच्यामध्ये कमीत कमी चौकशी करणं हे तुमचं काम आहे. एवढा गंभीर आरोप तुमच्याकडे येतो, त्याच्याबद्दल कंप्लेंट येते, ते पत्राच्या आधारावरती कंप्लेंट येते, तर कमीत कमी तुम्ही चौकशी करा आणि जर तुम्हाला तथ्य नाही आढळलं तर नका FIR file करू, पण चौकशी करणं हे मात्र नक्कीच आवश्यक आहे. त्यांनी कुठल्याही पद्धतीने पोलिसांनी या बाबतीमध्ये चौकशी केली नाही हे लक्षात आल्यामुळे हायकोर्टाने सांगितलं की CBIने प्रिलिमिनरी इन्क्वायरी करावी म्हणून. ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. आणि म्हणूनच माझं म्हणणं आहे की walmik karad प्रकरणामध्ये सुद्धा जर सुरेश धसांसारखा भारतीय जनता पार्टीचा आमदार, जे 1999 पासून सतत विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये राहिलेले आहेत, त्यांच्यासारखा सिनियर आमदार अशा पद्धतीचा आरोप लावतो आणि तो सांगतो की या प्रकरणामध्ये असं असं घडलेलं आहे, माझ्याकडे पुरावे आहेत, माझ्याकडे ही माहिती आहे, माझ्याकडे ती माहिती आहे, का नाही CID suresh dhas यांना बोलवून सांगते की तुमच्याकडची माहिती तुम्ही आमच्याकडे ठेवा? का या प्रकरणामध्ये त्या पद्धतीची गोष्ट होत नाही? हा मुद्दा त्याच्यामध्ये येणारच आहे अनुजा, आणि म्हणून हा प्रश्न निर्माण होतोय. म्हणून मी हायकोर्टाला कोट केलं की का हायकोर्टाने त्यावेळेस CBIची इन्क्वायरी केली होती आणि ते म्हणणं बरोबर होतं. पोलिसांनी केलेल्या कंप्लेंटकडे दुर्लक्ष करणं, ती कंप्लेंट दाबून टाकणं हे बरोबर नाही असं हायकोर्टाचं म्हणणं होतं. तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करा, इन्क्वायरी करा आणि मग तुम्हाला सबस्टन्स आढळलं नाही तर करू नका, पण चौकशीसाठी बोलवायचंच नाही गंभीर आरोपांमध्ये. हा मुद्दा कुठेतरी मला असं वाटतं की या केसमध्ये पण लागू होतो आणि त्याच्याबद्दल ते काही करतात काही आपण बघितलं पाहिजे.